Audio Jungle. Audio Jungle.
या बातमीचे प्रायोजक आहे विल्टोस LED, the light is life. फिर्यादीचे नाव तेहरीन अमन शेख, वय 21 वर्षे, राहणार सध्या 25, राजेश कोठेनगर, शेटे वस्ती, सोलापूर. आरोपीचे नाव अमन शेख, रेश्मा नझीर शेख, शबाना शेख, सना मालुनी, सना मुलानी, इब्रान मुलानी, हिना, हिनाचा पती हर्षद शेख. यात हकीकत अशी की यातील फिर्यादी या सासरी असताना नमूद आरोपी मजकूर यांनी मिळून फिर्यादीस माहेरून 3 लाख रुपये आणून आरोपी यास देत नसल्याचे कारणावरून सतत शिवीगाळ करून आरोपी आणि दुसरे लग्न लावून घेण्याची धमकी देऊन फिर्यादीचा जाचहाट छळ करून आरोपी याने फिर्यादीस माहेरी आणून सोडले आहे. म्हणून याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक मुला.